नमस्कार, माझं नाव सुनील दादासाहेब कवडे. मी 2017 साली वैजापूर शाखेत क्लार्क म्हणून श्री व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये जॉईन झालो होतो. तर आज 2023मध्ये मी श्रीरामपूर शाखा येथे as a assistant branch manager म्हणून काम करतो. तर माझ्या जॉईन होण्याच्या टायमाला जी परिस्थिती होती, तर त्यावेळेस मी एक शेतामध्ये मजूर म्हणून किंवा मग शिक्षण झालेलं असताना पण मजूर म्हणून मी काम करत होतो. पण एक असंच माझे जे मित्र होते त्यांच्या रेफरन्सनी मी श्री व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये जॉईन झालो आणि ज्यावेळेस जॉईन झालो त्यावेळेस मी पूर्णपणे फ्रेशर होतो. तर व्यंकटेश मल्टीस्टेटनी त्यावेळेस मला संधी दिली आणि आज मी त्या संधीचं सोनं केलं आहे. आणि Venkatesh Multistate ही कर्मचाऱ्यांसाठी अधिक म्हणजे बऱ्याच सुविधा देते. तर त्यामध्ये गृहकर्ज झाले, त्यानंतर एक मेडिक्लेम इन्शुरन्स झाला. तर माझा स्वतःचा एक वेळेस ॲक्सिडेंट झाला होता, तर त्यावेळेस मला म्हणजे ज्यावेळेस मी जर समजा व्यंकटेशमध्ये नसतो तर कमीत कमी मला 1 ते 1.5 लाख रुपये असा पर्सनली खर्च आला असता. तर तो खर्च मला व्यंकटेश मल्टीस्टेटच्या ICICI Lombard या इन्शुरन्स कंपनीद्वारे क्लेम करण्यात आला. त्यानंतर माझं घराचं एक स्वप्न होतं, प्रत्येकाचं स्वप्न असतं घराचं एक, तर ते माझं पण स्वप्न होतं. तर ते स्वप्नातलं घर देण्याचं काम मला व्यंकटेश मल्टीस्टेटने केलं आहे आणि ते पण अल्प दरात ग्रामीण भागात कर्ज मला पुरवले आहे. तरी व्यंकटेश मल्टीस्टेटमुळे माझी बाजारातील पत, समाजातील पत व माझ्या आईवडिलांचे माझ्या व्यंकटेश मल्टीस्टेटमुळे ओळख झालेली आहे. तरी पण व्यंकटेश मल्टीस्टेटनी मला जी संधी दिली त्याबद्दल मी व्यंकटेश मल्टीस्टेटचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.